नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो होतो कपिलधारला आणि वाटातच आम्हाला पावसाने गाठले आणि वाटातच पाऊस यायलाय. त्याच्यामुळे आता आम्ही थोडं थांबलोत आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहेत कपिलधारला. बीड जिल्ह्यातील सगळ्यात फेमस देवस्थान, म्हणजे प्रत्येकजण बीड जिल्ह्यातला प्रत्येक माणूस गेलेलाच असेल, तिथेच आम्ही पण चाललेलो आहे. तर पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल कसं आहे. आणि या पावसाळ्यामध्ये आता उन्हाळा सुरू आहे, पण झालायच पावसाळा सुरू आता समजायचं, कारण रोजच पाऊस आहे. तर कसं असणार आहे तिथलं लोकेशन आणि किती धबधब्याला पाणी आलंय, तर हे पण तुम्हाला समजणार आहे याच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आलं खूप जास्त पाऊस आलेला आहे, मागून खूप जास्त पाऊस दिसायलाय, म्हणून आम्ही वापस जायचा प्लॅन केलेला आहे. काय आमचं जाणं होत नाही. हे बघा, आम्ही वळालो तो वापस चाललो होतो आणि पुढे रस्ता पण पूर्ण असा खांदून गेल्यासारखा, खूप रस्ता खराब झालाय आणि शिवांश सोबत आहे आणि पाऊस खूपच यायला लागलाय. त्याच्यामुळं आम्ही निर्णय घेतलाय वापस जायचा विदाऊट कपिलधारला जाता. आता एका दिवशी पाऊस नसला का मग येऊ. ठेवत जातोय. तर चला, हो का, बरी आलो की कमी झालं. तिकडून त्या दरीतून डोंगरातून एवढा मोठा रपा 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 पाऊस यायला लागला होता. पावसाला घेऊन आम्ही वळालो तो वापस. क्या करे अब, चलो जाते हैं. आम्ही वरी आलोत आणि डबल पाऊस कमी झाला, म्हणजे कपिलधारमध्ये कंटिन्यू पाऊस सुरूच आहे, थोडा थोडा का होईना, कारण तिकडं पूर्ण पांढरं पांढरं दिसते. पाऊस पडतोय, आता पण पडतोय, थोडा थोडा पडतोय. तर आता आम्ही मस्त इकडं वाटायला थांबलोय. खूप छान असं लोकेशन आहे इकडं कपिलधारकड, सगळंच खूप छान लोकेशन आहे. तर इथं थोडं थांबणार आहेत आणि वापस जाणार आहेत. पप्पा तुला सोडून गेले होते म्हणून आज पप्पाला आणलं होय पावसा पाण्याचं इकडं. आता इकडं तरी कुठं आहे पोहायला? हाय का इकडं पोहायला? हा ते बघ तिकडं हाय पोहायला, जायचं का तिकडं? पोहायला जायचं होतं का तिकडं? नको, काच आहे तिकडे आहे, इकडे आहे. पप्पाकड पप्पांनी चप्पल घातली, इकडे तू. आम्हाला जायचं होतं कपिलधारला आणि कपिलधारकडे पाऊस सुरू होता म्हणून आम्ही वापस वळालो. मध्येच पचका झाला आमचा. आम्ही आलो टू व्हीलरवर, आमची फोर व्हीलर फसली मम्मीच्या दारात, नाही तर फोर व्हीलर असते तर काही प्रॉब्लेम नव्हता. भारी वाटायला पावसात भिजायला, कारण कंटिन्यू पाऊस सुरूच आहे. काय झालं? जायचंय होय न ग, भिजतो ना आपण, वापस जायचं घरी. हम्म? बर. आणि इकडे एक गाडी मांजरसुंब्यामधून पार इकडं आम्ही सपेपूर फाट्यापर्यंत आलो, तिथपर्यंत आमच्या मागं आले होते, आपले फॉलोअर्स होते. तर आम्ही बघितलंच नव्हतं. तर मग त्यांनी हॉर्न वाजवला, पुढं गाडी थांबवली, मग आम्ही त्यांना बोलण्यासाठी उतरलो. त्याच्यानंतर 2-3 गाड्या परत वळू वळू इकडं चाललेल्या, परत वळून गाड्या येऊन थांबल्या होत्या.
बघू शकता दोन चार गाड्या, म्हणजे सगळे आपले फॉलोअर्सच होते. तर हा जो मुलगा दिसतोय का, ते समोर एका शेतामध्ये त्याची मम्मी होती, तो तिथून पळत पळत आला होता. आम्ही इथे थांबलो होतो फोटो वगैरे काढा सगळ्यांसोबत, तोपर्यंत तो आला. नंतर म्हटलं तिथं मम्मीपाशी थांबा. मग आम्ही त्याच्या मम्मीशी वगैरे बोललो. ते आंबे तोडत होत्या, त्यांनी दोन चार आंबे दिले शिवसाठी. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडं पुढे निघलो, परत आणखी मागून एक गाडी आली आणि थांबली, तर ते पण आपले फॉलोअर्सच होते. नंतर त्यांच्यासोबत फोटो वगैरे घेऊस तर आणखीन एक गाडी येऊन थांबली, ते पण आपले फॉलोअर्सच होते. आणि तेवढ्यामध्ये झाला पाऊस खूप जास्त सुरू. मग आम्ही पुढे येऊन एका हॉटेलमध्ये थांबलोत, तर खूप भयानक भयानक पाऊस झाला. आणि तिथून थोडं 1 किलोमीटरच्या पुढे निघलोत नेकनूरमध्ये, तर नेकनूरमध्ये पावसाचा एक थेंब पण नव्हता. मग आम्ही नेकनूरमध्ये पोहोचलो अर्धा तासांनी परत नेकनूरमध्ये पण सुरू झालं.